धुळे तालुक्यातील तिखी येथील भूमिपुत्र अशोक त्र्यंबक जोशी हे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भारतीय सैन्य दलात दाखल झाले. विविध राज्यांच्या सीमारेषेवर त्यांनी कर्तव्य बजावले. पंचवीस वर्षाच्या सेवेनंतर ते सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्त निमित्त धुळे तालुक्यातील तिखी येथे त्यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. सजवलेल्या वाहनावर सेवानिवृत्त जवान अशोक जोशी आणि त्यांचे कुटुंब बसले. त्यानंतर संपूर्ण गावातून स्वागत मिरवणूक काढण्यात आली. घरोघरी महिलांनी अशोक जोशी यांचे औक्षण केले आणि त्यांना पुढील जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी तिखी ग्रामस्थ आणि जोशी यांचे कुटुंबीय उपस्थित होते. यावेळी श्री जोशी म्हणाले, पंचवीस वर्ष देशासाठी सेवा केली याचा मला अभिमान आहे. तरुणांनी ही जिद्द आणि चिकाटी ठेवून देशसेवेसाठी पुढे यावे, असेही जोशी यांनी स्पष्ट केले. यावेळी तिखी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये आपलं स्वागत आहे. धुळे तालुक्यातील तिखी येथील जवान गेल्या पंचवीस वर्ष देशाची सेवा करून आज ते अ, आपल्या गावी परत आलेले आहेत. आज त्यांचा तिखी या गावी मोठ्या जल्लोषात स्वागत मिरवणूक निघणार आहे. आज आपण त्यांच्याशी बातचीत करूया. तर त्यांनी नेमकं अ, कोणत्या कोणत्या राज्यात आपली देशसेवा केली आणि अ, इतर तरुणांना ते काय आवाहन करणार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. अ, दादा, काय सांगणार तुम्ही? आज सेवानिवृत्त झाले आज आणि गावाकडे स्वागत स्वागत मिरवणूक काढली, काय सांगणार?
जय हिंद सर. मी जोशी अशोक त्र्यंबक, तिखी गावातील रहिवासी. मी सैन्य दलात इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकल इंजिनियर येथे पंचवीस वर्षे सर्व्हिस करून घरी येतोय. मी first posting Pathankot, second Hisar, third Roorkee, fourth posting Meerut, four five posting Akhnoor, Bhopal, Sikkim, last posting माझी अहमदाबादमध्ये होते. आणि मी आता तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रिटायर झालो. आणि मी सर्वांना हेही आवाहन करेल की जे पण तरुण आहे, सैन्य दलात भरती व्हा व देशाचं नाव हे करा. मी आज आलो तिखी गावाचा सुपुत्र. बहुत अच्छा लगता है जब एक आदमी.
आपल्यासोबत अ, त्यांच्या सौभाग्य आहेत. अ, ताई, काय सांगणार तुम्ही की गेल्या पंचवीस वर्ष अ, अ, दादांनी अ, देशासाठी सेवा दिलेली आहे, आज ते सेवानिवृत्त झालेले आहात. तुम्ही सर्व परिवार सांभाळून तुम्ही अ, काय सांगाल आज? काय सांगतील?
सर, त्यांनी देश सेवा केल्यानंतर सर्व परिवाराने मला खूप सपोर्ट केला. मी सर्व परिवाराला सांभाळलं. त्यांनी खूप माझे काही मला कमी नाही पडू दिलं. प्रत्येक गोष्टी त्यांनी माझ्या पूर्ण केल्या. पूर्ण म्हणजे मिस्टर नव्हते माझे तरी मला काही नाही.
पंचवीस वर्ष सेवा बजावून आज अ, ते परत आलेले आहेत. अ, अ, परिवाराच्या सहकार्याने आज आम्ही आज मोठ्या जल्लोषात हा स्वागत मिरवणूक सोहळा पार पाडत आहोत, असेही अ, या ताईंनी सांगितलेलं आहे. राज्यकारभार न्यूज, धुळे.